Mumbai इथं पत्रकार भवन इथं मराठा क्रांती मोर्चाची राज्यव्यापी बैठक संपन्न झाली. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी प्रमुख सूत्रधारासह आरोपींना अटक करा यांच्यासह विविध मागण्यांसाठी मुंबई इथं पत्रकार भवनामध्ये आयोजित मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं राज्यव्यापी बैठक पार पडली. यावेळी उपस्थित मराठा समन्वयक नरेंद्र पाटील, राजेंद्र कोडरे, करण गायकर, अंकुश बाबा कदम, धनंजय जाधव, रघुराज चित्रे पाटील, महेश डोंगरे, पंकज जरहाड, कारभारी मसलेकर यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीला जर देशमुखाला न्याय द्यायचा असेल तर कमीत कमी त्या ठिकाणच्या असणाऱ्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये या विषयाला धरून आपलं काहीतरी पाऊल उचललं पाहिजे. आपण सगळेजण कालच्या निवडणुकीला वेगवेगळ्या भूमिकेमध्ये होतो, परंतु मराठा म्हणून एकत्र येतो ही महत्त्वाची बाब. यदाकदाचित काही लोक गळतील, पण हा जो प्रवास आहे तो सुरू राहिलाच पाहिजे. यदाकदाचित कोणी सोबत येईल, येणार नाही, परंतु आपल्या समाज बांधवावरती होणारे अन्याय, या अन्यायावरती वाचा त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण जर संघटितपणे काम करू शकलो तरच या ठिकाणी यश येईल. परळीमध्ये जी परिस्थिती आहे तीच काही इतर जिल्ह्यामध्ये परिस्थिती आहे, ही वस्तुस्थिती आहे. परंतु आपण सर्वांनी एकमताने आपले जेवढी जी जुनी मराठा क्रांती मोर्चाची प्रत्येक जिल्ह्यातली लोकं आहेत ती सक्रिय करणं गरजेचं आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्या मराठा समाजाच्या तरुणांनी कलेक्टरच्या माध्यमातून या ठिकाणी काही मुद्दे जे आपण ठरवू ते ठरवलेले मुद्दे त्यांनी त्या ठिकाणी टाईप करून त्या ठिकाणी कलेक्टरला निवेदन देणं गरजेचं आहे. ही शेवटची गोष्ट आहे. राहिला विचार तर आमच्यासारखी माणसं जी काय राजकारणाशी जोडलेली आहेत, नेत्यांशी जोडलेली आहेत, आम्ही आमची भूमिका मांडणार आहोत. आम्ही भारतीय जनता पक्षाशी जोडलेलो आहोत, तर आमची जबाबदारी आहे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जाऊन विनंती करणं, आणि जरी त्यांनी नाकारलं तरी आम्ही आंदोलन करणार आहोत. आम्ही मराठा आहोत, पहिलं आम्ही मराठा आहोत, मग आमचा पक्ष, मग आमचा नेता. म्हणून आमच्या भूमिकेमध्ये कुणी दुमत समजायची पण गरज नाही आणि प्रत्येकाने आपल्या राजकीय जोडे जे आपण पहिल्यापासून बाहेर ठेवत आलेलो आहोत ते यानंतर तसेच ठेवावेत. राजकारणात आपल्या सोयीप्रमाणे निर्णय घ्या, हा विषय वेगळा, परंतु हे बलिदान वाया जाऊ देऊ नये हे मी विनंती करतो. आणि परत एकदा या सगळ्या जुन्या म्हणजे आपण मराठा क्रांती मोर्चा 2016 पासून जे एकत्र होतो.
निदर्शनं करण्यात यावी आणि ती केली जाणार आहेत. आणि सगळ्यात शेवटचा महत्त्वाचा या ठिकाणी ठराव करण्यात येत आहे, तो ठराव असा आहे की या बीड जिल्ह्याचं बिहार करणाऱ्या त्या ठिकाणी असणारे राजकीय लोकांना त्या बीड जिल्ह्याचं पालकत्व देऊ नये, तिथलं पालकमंत्रीपद हे स्वतः मुख्यमंत्र्यांनी घेऊन MAHARASHTRA धर्म पाळून त्या ठिकाणी खरा MAHARASHTRA नांदतोय किंवा बिहार नांदत नाहीये आणि त्या ठिकाणी MAHARASHTRA धर्म पाळून आपण स्वतः त्या बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घ्यावं असं ठराव करण्यात आलेला आहे. ह्या ठरावाच्या अंती 27-28 तारखेपर्यंत खऱ्या मारेकऱ्यांना आणि आम्हाला संतोष देशमुख यांना न्यायाची भूमिका सरकारच्या माध्यमातून दिसली नाही तो पुढची राज्यस्तरीय बैठक घेऊन त्या ठिकाणी आंदोलनाची दिशा ठरवली जाईल असं या ठिकाणी घोषित करतो आणि ही राज्यस्तरीय बैठक या ठिकाणी संपली अशी घोषित करतो.
NTV news Marathi, Jalna.